नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. आज तुम्हाला माझे सासू आणि सासरे बघायला भेटल आणि मुंबईवरून <coughs> मला भेटायला कोण आलं हे नक्की बघा आणि तुम्हाला खूप आनंद भेटेल, आनंदसुद्धा होईल. आणि पाऊस खूप चालू आहे. गायूला आता मी केस कंगी वगैरे करते आणि तू सर्वांचं म्हणणं आहे, ताई तू सासूबाईंना दाखव ना, ताई तुझ्या सासूंना दाखव ना. तर माझ्या सासूच्या बॅकमध्ये पेन आहे थोडंसं आणि त्यांची ट्रीटमेंट चालू आहे, ते आम्ही करतोय, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवना झालो आहे. त्यांना पण घेऊन जातोय माझ्यासोबतच, त्यांना कराडला इथं ते घेऊन चाललेले आहे. मग त्यांना थोडा प्रॉब्लेम आहे, त्यांनी स्वतःहून म्हटले की मला व्हिडिओमध्ये जास्त घेऊ नका. आता त्यांच्या पुढं तर आम्ही जाऊ शकत नाही, पण आज थोडं घेतलं आहे तुमच्यासाठी, तर तुम्हाला बघाय भेटेल, ठीक आहे. कारण सासूचं मानणं खूप गरजेचं आहे मला, कारण त्यांच्या पुढं जाण्याचं चुकीचं आहे. तर सासू सासऱ्यांना तुमच्याबद्दल नक्कीच बघाय भेटेल, घेतलं आहे व्हिडिओमध्ये तसं. आणि त्याचं ट्रीटमेंट चाललेलं आहे, तशा चांगले आहेत सगळं. बॅक पेन थोडा आहे गुडघ्यामध्ये, आता वय वय झालं आहे म्हटलं की एवढं राहणार, तर त्यासाठी त्यांचं पण ट्रीटमेंट माझं पण चाललेलं आहे. आज पाऊस तर खूप आहे. आज मावशी येणार आहेत, कोण येणार आहे नक्की शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल, तुम्हाला सुद्धा खूप आनंद होईल. तर सर्वांची खूप इच्छा आहे, माझी सुट्टी संपत आलेली आहे, त्यामुळं मला खूप पटापट उरकावं लागायला लागलं आहे. तर चला आता मावशी याचं टायमिंग झाले तोपर्यंत आवरून घेऊ.
हा, तर बघा आमच्या मावशीबाई आलेत.
ये तू पण.
हा या, सगळे या. तर मावशी कुठलं गाव विसरून गेली मी, अशी विसरते.
वेळू.
वेळूवरून गायूला भेटाय गेले होते का चितळीला? की चितळीला एक वेळ लहान असताना गायू आणि दोघीच होत्या ह्या, आणि 100 रुपये जास्ती एक्स्ट्रा देऊन रिक्षाला थांबवलेल्या त्या आमच्या मावशीबाई आलेत हो का. हा, सकाळी किती वाजता आले, पाऊस लागला एवढा, इतका पाऊस आहे, सोमवार आहे आज, तर इतका पाऊस आहे ना सकाळपासून बघा आता चाललेत. भरपूर म्हणजे बसून बोलल्या, गोष्टी खूप झाल्या, खूप आनंद झालाय. माझ्या आई आलेत मला भेटायला, <laughs> भेटून चालले. तर बघा, तर चला आता पाठवतोय आम्ही, चाललोय मावशींना सोडायला, ठीक आहे. तर मावशी या बरं का. आता आमच्या भाऊजींना सगळं माहित आहे यांचं गाव वगैरे. आता मावशींना बघू टाइम असला की मी पण भेटायला जाते, आहे का नाही. गाई झोपली, नानी खाऊ आणल्याला खाऊन चिपीसी खाल्लं गाईने, लय खाल्लं. चला गाई झोपली बघा अशी,
झोपली.
सोना झोपलाय आता, घोरायला लागलाय ना.
या कधी मुंबईला.
लय लाड करू नका, तुम्ही लय लाड करतात.
हा, माझी लाड करतेत मग बघा आग लावून जावा.
लहान बाळासारखीच करते ती.
लहानच आहे मी मावशी, मग काय लहान नाही.
तीन मुलं आहेत तुला, लहान आहेस होय.
हा.
सगळे सांगतात व्हिडिओ मध्ये, ती काय कोणाचं ऐकत नाही, तुझंच खरं.
काय करू मावशी?
काय करू असं लोकांना परेशान करायचं.
समजत नाही. समजतच नाही कधी कधी. बळण मी करते का?
बळणच करतेस, ऐकत नाहीस म्हणजे बळणच ना. माझे पण वडील होते आर्मीमध्ये, आता नाही.
तुम्ही पण राहिला असता आमच्यासारखं
नाही नाही, आम्हाला नव्हतं नेलं.
हा, मग इथंच होता.
मग आम्ही आमच्या घरीच होतो. ते एका कुठेतरी दंगल झालेली ना, तेव्हा ते बॉम्ब काय फुटलेला हातात, त्यांचं बूट असं झालेलं, असंच होतं पायाला.
हा.
असं वाकड.
बॉम्ब फुटले ते. पहिलं लय चालायचं ते.
त्या काही
चला पोहोचल्यावर आता फोन करा. जावई बापू तुमचे भेटला ना? हा.
जावई चला लय लांब जरा.
जावई बापू किलोमीटरवर पडून नाही तुमच्या मागं
तू नव्हतीस तर व्हिडिओ बघ एकदम मस्त पाठवलेले.
छान बनवला होता का? मी तर बघितलं नाही, मी बघणार, त्यात कमीपणा काढणार मी नक्कीच.
नाही, चांगले बनवलेले व्हिडिओ. पिलूने पण छान बनवले. पाया पडले. आशीर्वाद द्या इथं.
आशीर्वाद द्याच. पावसात घाणी घाण होऊन जाते गावाकडं.
चालत राहा इकडे तिकडे, बसू नका एका जागेवर.
इकडे तिकडं फिरत राहा.
किती बी सांगा हो म्हणते झालं तेवढंच आहे.
तुझ्या पडू काय ग?
माझ्या नको, मी हजार वेळा पडीन तुमच्या.
हा? म्हणजे ऐकशील ना जरा सांगितलेलं.
हा, हा. ऐकते ना, आता ऐकते. चला आता आपल्या मावशीबाई आलेत बरं का, लय आनंद झालाय.
अजून बनवते.
हा, तर आता चाललेत. हे पाऊस बघा किती घाणी घाण करून ठेवलंय पावसानं, त्यामुळे आता जाणार. याला 2-2.5 तास लागलेत मावशींना पोचायला माझ्यापाशी.
हा.
हा.
चला.
हळूहळू मावशी पोचल्यावर सांगा.
चला हा, हो हो, फोन करतो.
हा, पोचल्यावर.
आता आम्ही व्हिडिओ हे कॉल केल्यावर यांच्याशी सुद्धा बोलू शकतो.
हा.
आवींशी.
हा, आता नक्की नक्की.
आपण आता
हो. इथून इथून.
कोण आहे घरात? त्यांना थोडं बसून ये रे.
भाऊजी.
काय माहिती आम्हाला.
ओ भाऊजी, भाऊजी कुठे गेले?
तिथं आहेच कोपऱ्यावर. जात का गं?
कुठे गेले भाऊजी? भाऊजी
कुठं झोपलेत का?
असं नाही जातो.
आम्ही इथंच आहे.
इथंच आहे ना?
हा, लांब नाही.
जय पुढे जाते.
हा, जाते ना.
हा.
तुझी चप्पल पेन.
जाना जाना, मम्मी के साथ जाना.
ये मोबाइल भी लेके जा.
तुम भी जाना.
दादी, मम्मा.
अरे, ये भी लेके जाना.
ये भी लेके जा.
उधर तक बना दो. आ गया, तुम भी जाओ, आ गया तुम अच्छा.
हे बघा आमची उंची, मावशीची माझी. मावशी इथे येतात माझ्या, येतात का नाही? उंची लय आहे.
Rajshri पण उंच.
उंच माझ्या इथे अशी ती तिथं थोडीशी कमी होती आपल्या राजवीची. काल वर्ष
वाईट वाटणं आता सोडून द्यायचं. आठवण काढायची पण चांगली आपल्या आनंदाने अशी काढायची, कारण प्रत्येक माणूस
त्यांना का वाटतं ना ते म्हणजे जावयाला का वाईट वाटतं ना, पण जावई आहे ना, त्यामुळे त्यांना खूप वाटतं. म्हणजे एवढं आपण घरापुढे येतो हजार वेळा म्हणलं होते त्यांना. मी म्हणलं माझी मावशी आहे, म्हणलं आपण राहतात त्यांना काय हजार वेळा म्हणले गावात.
काय आमच्या गावाला हो, असंच आहे.
मी म्हणलं गाव आहे, गाव गाव आहे, चालतं नाही. आता स्टॉप कर बाबा, दे दे. माझ्या मावश्या चालले, ठीक आहे.
हा हा
हे बघा रिक्षा आली आताशी.
या इथे इथे मध्ये या.
व्यवस्थित बसा
तुम्ही दोघे आहे ना?
हा.
दोघे.
या इथे.
मधी बसा, मधी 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 जा. मी आली. थांबा थांबा, हे खोला बरं.
या इथे.
हां जावा, बसा व्यवस्थित. माय कुठं?
दोघींना बसायला
एक जण मागं बसताय का वहिनी? दोघे बरोबर. एक जण पुढे बसा, त्या मागं पाय द्या तिथं ते मागं.
हा.
एक जण पाठी जावा, म्हणजे एक जण येतो. जरा आता काहीतरी करून बसायचं. द्या पाहिजे काय येतं का मागं?
पोचल्यावर कॉल करा मावशी. व्यवस्थित बसा, व्यवस्थित.
अहो चार झाले की मध्ये आता.
आज सर का?
व्यवस्थित.
नव ह्याच्यामध्ये ह्याच्यावर बसा, ह्याच्यावर नको बाबा.
हा, पोचल्यावर कॉल करा.
त्याच्यावर नाही, आतमध्ये एक पाय टाका बसा. हो, त्याच्यावर कसं बसणार आहे?
कॉल करा जाऊन. हो हो. चला बाय.
त्याला धरा, त्याला धरा, दारावर धरू नका,
व्यवस्थित लावा, व्यवस्थित पकडून बसा.
जरा पुढं सरा वहिनी. बसला का? बसला का?
मावशी.
Bye bye bye.
मावशी गेल्या बरं का, खूप बेकार वाटते बरं का. तर मम्मी आणि जाऊबाई तिथं आपली ही बघा रोड इथंच आहे, जवळजवळ आहे. इतक्या लांबनं भेटाय आले. काय नाही, मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. पाऊस झाला एवढा, कसं त्यांना सोडायचं म्हणून जाऊबाई मी चाललोय. माझ्यापेक्षा धाकटी जाऊबाई तुम्हाला माहीत आहे, माया आहे आणि मी <laughs> चाललोय दोघी. <laughs> मी आणि माया चाललोय. तर काय करायचं, चला आता घरात काय करते बघू. आता मला पण जायचं आहे कराडला हॉस्पिटलला थोडंसं, ठीक आहे. तर काळजी घ्या. म्हातारी आपली बघते. तर मावशी गेल्यात आता, कसं आत हे व्हायला लागले अजीबसं. आता कधी पोचते, पावसाचा दिवस आहे. पोचल्यावर कॉल करा म्हणून सांगितलंय, बघू आता कधी कॉल करते. ठीक आहे, काळजी घ्या. भेटतो आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे.